नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्याच्या अंबासन शिवारामध्ये चंदनाचे झाड तोडून नेल्याची घटना घडली आहे. बागलाण तालुक्याच्या अंबासन गावाच्या वलवाडी शिवारामध्ये शनिवारी पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी शेतातील चंदनाचे झाड तोडून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना शेतकरी भाऊराव भिका खैरनार यांच्या शेतात घडली आहे. शेतातील बांधावर उभे असलेले हे डेरेदार चंदनाचे झाड रात्रीच्या अंधारात चोरट्यांनी कुणाला न कळू देता तोडून नेले आहे. अशा घटना आता ग्रामीण भागातही दिसू लागल्या आहेत. अंबासन गावासह परिसरात गेल्या काही दिवसात चोरीच्या घटना वाढत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. शेतकरी व नागरिक या घटनांमुळे सतत धास्तावलेले असून पोलिसांनी गस्त वाढून चोरट्यांवर आळा घालावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.